तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
You're a superhero.
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथं सुरुवातीला आपले alight Motion जे ॲप आहे इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी दिसून जाईल. मित्रांनो, आपले शेक इफेक्ट आणि बीटमार्क सॉन्ग जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहेत. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथून सुरुवातीला आपल्या बीटमार्क सॉन्ग जे ओपन करून घ्यायचं आहे. 15 सेकंदाचा आपल्या बीटमार्क सॉन्ग आहे. सुरुवातीला यायचं आहे 1 नंबरचा बीट सोडून 2 नंबरच्या बीटजवळ यायचं आहे, म्हणजे 0.6 सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून Hindavi Patil यांची तुम्हाला फोटो दिलेले आहेत किंवा तुमच्याजवळ तुमच्या मॉडेलचे जे फोटो असतील तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी मित्रांनो फोटोवरती क्लिक करून तर हा जो पुढचा बाण आहे त्यावरती क्लिक करून द्यायचा आहे आणि हा जो मित्रांनो ऑप्शन आहे तो पाठीमागचा कट, त्यावरती कट करून द्यायचा आहे. म्हणजे आपला एक्स्ट्रा पार्ट जो आहे इथून अशा प्रकारे कट होऊन जाईल. तर मित्रांनो मी फोटो जे आहे ते इथून व्यवस्थितरित्या फास्टरित्या ॲड करून घेतो आणि मित्रांनो तुम्ही पण तोपर्यंत ॲड करून घ्या. आणि मित्रांनो अजून जर आपल्या व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. तर मित्रांनो मी पटापट आपले फोटो जे आहेत ते व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो. हे तर मित्रांनो तुम्हाला मी सलग 3 बीट दिलेले आहेत, बघू शकता. तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो मी. तर बघू शकता इथं आपण सलग 3 बीट दिले. हे 3 बीट मित्रांनो आपल्याला आपलं शेक इफेक्ट जे आहे ते ओळखण्यासाठी आहे. त्यासाठी मित्रांनो 11.22 सेकंद जवळ यायचं आहे. प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून पुढचा आपला जो फोटो आहे तिथून ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे दुसरं जे 3 बीट आपलं 2 बीट आहेत मधलं तिथून सोडून मित्रांनो परत पुढच्या बीट जो जाऊन फोटो आपला जो आहे इथून कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हे पण मित्रांनो व्यवस्थितरित्या सेट करून घ्या. मित्र आपला शेक इफेक्ट जे आहेत इथून व्यवस्थितरित्या सेट होऊन जातील. ओके, तर मित्रांनो मी सर्व फोटो इथून बीटनुसार व्यवस्थितरित्या सेट करून घेतलेले आहेत. थोडंसं बॅक यायचं आपल्याला आणि शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि वरती आपल्या बीटमार्क सॉन्गमध्ये परत यायचं आहे. बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट मित्रांनो पेस्ट करून घ्यायचं आहे. परत पुढे यायचं आहे, मोठा फोटो आहे मित्रांनो, परत त्याला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे जे सुरुवातीला जेवढे आपले मोठे फोटो आहेत त्या सर्व मोठ्या फोटोंना मित्रांनो हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथून पुढे आल्याच्यानंतर बरोबर तुम्हाला 10.13 सेकंद जवळ यायचं आहे. 10.13 सेकंदचा पुढचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे.
इफेक्टला पेस्ट करून टाकायचा आहे. परत थोडंसं मित्रांनो आपण पुढे यायचं आहे, त्यावर आपण 1 सेकंद जवळ येऊन परत फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि ह्याला आपण हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडं बॅक यायचं आहे आपण आणि शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्टचा कॉपी करायचा आहे आणि परत आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. मित्रांनो इफेक्ट काय मित्रांनो किरकोळ इफेक्ट आहे आपला 2 नंबरचा, एवढा काय विषय नाही, तुम्ही सुद्धा मित्रांनो स्वतः बनवू शकता. तर तुम्हाला इथे काय करायचं, जेवढे आपल्याला आता सुरुवातीला लहान फोटो आहेत त्या सर्व लहान फोटो मित्रांनो हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघा, मी कोणत्या कोणत्या फोटोला इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करत आहे आणि कोणत्या टायमाला इफेक्ट हा जो पेस्ट करायचा तुम्ही मित्रांनो व्हिडिओमध्ये समजून घ्या. तर इफेक्ट मित्रांनो तुम्हाला पेस्ट करण्यासाठी हा पण फोटोवरती क्लिक करायचा आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण अजून पुढे आल्याच्यानंतर इथं पण आपले 3 मित्रांनो फोटो आहेत, हे आपण 3 फोटोना आपण हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित पेस्ट करून घेऊ. परत मित्रांनो तुम्हाला पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्यानंतर जिथे तुम्हाला मी डबल बीट दिलेला आहे म्हणजे 11.3 सेकंदा पुढचं जे फोटो आहे मित्रांनो त्या 3 का 2 फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपले 2 फोटो आहेत मध्ये, कारण की सॉरी 3 फोटो आहेत आपली मध्ये, तर आपण 1 नंबरच्या फोटोला हा जो इफेक्ट आहे पेस्ट केला नव्हता. आपण परत बिटनॉसामध्ये जाऊ, आपण बॅक आलो होतो. बिटनॉसामध्ये आल्याच्यानंतर बघू शकता इथं 11.3 सेकंदाच्या पाठीमागचा फोटो जो आहे त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केला नव्हता, इथून पेस्ट करून घेतलेला आहे. मित्रांनो जे आपले 3 बीट आहेत आणि 2 बीट आहेत त्यांच्यामध्ये जे फोटो आहेत 3, त्या फोटोना मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. परत पुढे आल्याच्यानंतर तशाच प्रकारे मित्रांनो डबल बीट तुम्हाला दिलेला आहे आणि त्या 3 पण फोटोना हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला 3 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून. पण त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, 4 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इफेक्टचा कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्कमध्ये परत यायचं आहे. बिटमार्कमध्ये आता आल्याच्यानंतर मित्रांनो हे काम तुम्हाला सगळ्यात सोपं आहे, कारण जिथं आपण 3 बीट दिलेले आहे त्या 3 बीटच्या फोटोला पुढचा फोटो जो आहे त्या फोटोला मित्रांनो हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपले 6 टोटल फोटो आहेत अशा प्रकारचे. तर बघू शकता मित्रांनो लास्टच्या फोटोला आपण हा जो इफेक्ट आहे तिथून पेस्ट करून घेतलेला आहे. आता मित्रांनो तुम्हाला थोडं बॅक यायचं आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता आपला 3 नंबरचा फोटो सिलेक्ट करायचा आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्कमध्ये यायचं आहे. बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो याच्यामध्ये जेवढे आपले फोटो राहिले असतील त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपले 2 ते 3 फक्त फोटो राहिले असतील माझ्या अंदाजे, काही प्रत्येक ह्याला बघू शकता 2-2 फक्त फोटो आहेत आपले. ते तो 2 मिनिटच्या पाठीमागे आल्याच्यानंतर इथं आपल्याला फक्त फोटो आहे ते. तर इथं आपण इफेक्ट्समध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट याला पेस्ट करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे तुम्हाला मित्रांनो, प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तिथून मित्रांनो तुमचा इंस्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तिची पूर्ण व्हिडिओ ती न्यायची आहे आणि मोबाईल ट्रान्सफरमध्ये जाऊन इथून मित्रांनो साईज आपली लहान करून घ्यायची आहे. बघू शकता इतकी लहान केली तरी चालेल आणि वरती सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता बरोबर मी सेंटरात सेट केलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कुठेही सेट करू घेऊ शकता. परत वरती सेटिंग्स आला शेअरचं आयकन आहे त्यावरती क्लिक करून इथून आपला व्हिडिओ जो तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर लाईक पण करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.